सामाजिक न्याय विभागाचा हजारो कोटींचा निधी इतरत्र वळविल्याच्या निषेधार्थ बीएसपीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
सामाजिक न्याय विभागाचा निधी दुसरीकडे वर्ग केल्याच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष बबलू एस गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पूनम गेट इथं आंदोलन करण्यात आलं. यावेळी महायुती आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
वर्ग करणाऱ्या सरकारचा, अर्थमंत्र्यांचा, मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा, बहुजन समाज पार्टीचा, अरे जिंदाबाद जिंदाबाद.
केंद्र व राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये 5% राखीव निधीचं प्रावधान आपल्या घटनेनं केलं आहे. तो निधी फक्त दलित आदिवासींच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीकरता वापरला जावा हाच त्या पाठीमागचा उद्देश आहे. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून दलित आदिवासी सामाजिक व आर्थिक उन्नतीसाठी या निधीचा वापर केला जात नसून त्याच्यातील जास्तीत जास्त निधी दुसऱ्या विभागाकडे वर्ग केल्याचं दिसून येत आहे. दरम्यान महाराष्ट्र सरकारनं आणि अर्थसंकल्प मांडणाऱ्या अर्थमंत्र्यांनी दलित आणि आदिवासींचा 7,000 कोटी रुपयांचा निधी दुसरीकडे वर्ग केला आहे. याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं पूनम गेट इथं आंदोलन करण्यात आलं. दरम्यान दलित आदिवासींचा 7,000 कोटींचा निधी तो परत मिळावा ही आमची मागणी असून सरकारनं जर ती मान्य केली नाही तर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं Solapur जिल्ह्यामध्ये सरकारच्या विरोधात कायदेशीर मार्गानं आंदोलन करू अशी भूमिका बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतेवेळी मांडली. याबद्दलची अधिक माहिती झोन प्रभारी ॲडव्होकेट संजीव सदाफुले, शहर अध्यक्ष देवाभाई उघडे आदींनी दिली.
विद्यमान सरकारनं आणि त्याच्या पूर्वीच्या सरकारनं खरं तर SC ST संवर्गातील समाज कल्याण विभागाकडं अत्यंत चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊन त्यांच्या उत्थानासाठी जे काय निधी आहे तो वेळच्या वेळी देणं गरजेचं असताना सध्याच्या विद्यमान सरकारनं या SC ST विभागाच्या समाज कल्याण विभागाचा 7,000 कोटींचा निधी सरकारच्या अन्य योजनांकडे वळवला. त्याबद्दल सर्वप्रथम मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करत आहे.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज
आमचं निवेदन तुम्हीच द्या आता सरकारकडे.
महाराष्ट्र सरकारच्या विरोधात निदर्शने करण्यात येत आहेत. महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी सामाजिक न्याय खात्याचे 7,000 कोटी रुपये इतरत्र वळवले. अजित पवारांना असे वाटते की समाज कल्याणचा जो निधी आहे तो त्यांचा राखीव निधी आहे. हा निधी तो ते खिरापत वाटल्यासारख्या दुसऱ्या इतर योजनांसाठी वापरतात. हा त्यांचा मूळचा जातीवाद आहे. त्यांना SC ST समाजाची प्रगती रुचत नाही किंवा खपत नाही. त्यांनी याच्या आधीही <clears throat> खूप वेळा समाज कल्याणचा निधी इतर साखर कारखान्यांना, इतर योजनांना वापरलेला आहे. पण आताही चालू सामाजिक न्याय खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी स्वतः सांगितलं की ही घटनाविरोधी कृत्य असतानाही केलेलं आहे आणि त्याची कल्पनाही त्या मंत्र्याला दिली नाही. एवढा अजित पवारांचा माजोरडीपणा बहुजन समाज पार्टी सहन करणार नाही व दिलेला जो निधी इतर योजनेसाठी तो परत समाज कल्याण खात्यासाठी द्यावा, यासाठी शासनाने प्रयत्न करावा. असं न झाल्यास बहुजन समाज पार्टी उग्र आंदोलन करेल असा इशारा देतो. जय भीम.
यावेळी ॲडव्होकेट संजीव सदाफुले, देवाभाई उगडे, आप्पासाहेब लोकरे, भालचंद्र कांबळे, करण काळे, दीपक ताकतोडे, सुहास सुरवसे, अमर साळवे आदी उपस्थित होते.